नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 6वा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाने निधी मंजूर करून हप्ता वितरणासाठी मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात 6वा हप्ता वितरित केला जाणार. त्याचबरोबर दुसरी खुशखबर म्हणजे काही शेतकऱ्यांना 2 हप्ते तर काहींना 3 हप्ते सुद्धा मिळणार आहेत. म्हणजेच एकदाच खात्यामध्ये 4 ते 6 हजार रुपये जमा होणार आहेत. तेव्हा मित्रांनो, कोणत्या दिवशी 6वा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2-3 हप्त्यांचे 4 ते 6 हजार रुपये येणार आहेत, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी काल राज्य शासनाने GR निर्गमित करून पैसे खात्यात जमा करण्यास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, या GRमध्ये शासनाच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलं आहे, ज्या शेतकऱ्यांना मागील प्रलंबित निधी मिळालेला नाही, अर्थात मागचे 1-2 हप्ते मिळाले नसतील, तर त्या शेतकऱ्यांना चालू 6वा हप्ता आणि मागील न मिळालेले हप्त्यांचे पैसे या मंजूर केलेल्या निधीमधून देण्यात यावे. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे हप्ते मिळतात आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा एखादा हप्ता मिळाला नसेल किंवा 1-2 हप्ते मिळालेले नसतील, तर त्यांना ते सर्व हप्ते देण्यात येणार आहेत. त्यांच्या खात्यामध्ये एकदाच एक रकमी 4 ते 6 हजार रुपये येणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट होती. या योजनेबाबत तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.